हरे कृष्णा. तर आपल्या क्लासमध्ये आपण कॉलर हाफ कॉलर ब्लाऊज कसं शिवायचं ते दाखवत होतो. आपण ही एक कॉलर कट करून घेतलेली आहे, ठीक आहे. तर ह्या ब्लाऊजला आपण ती कॉलर लावणार आहोत. तर आपण आधी काय केलं आहे, बंद गळ्याच्या मेजरच्या पॅटर्ननुसार आपण हे ब्लाऊज कट करून स्टिच करून घेतलेला आहे. पूर्ण ब्लाऊज शिवून झालेला आहे. तुम्ही बघू शकता पुढे कॅनव्हास वगैरे आपण फ्रंटला लावलेला आहे. हाफ कॉलर आहे, त्याच्यामुळे अर्ध्या गळ्याला आपण रेग्युलर गळा असतो तसंच कॅनव्हास लावून घेतलेला आहे. वरती आपण काय करायचे, कॉलर लावायचे. तर अशा पद्धतीने कॉलर कशी कट करायचे ते आपण आता बघूया. आपण काय करायचं आहे, आधी जो आपला हा जो कॉलरचा जो पूर्ण जो पार्ट आहे तो मोजून घ्यायचा किती आहे तो, ठीक आहे. तर आपण अशी इंच टेप लावून आपण पूर्ण हा मोजून घ्यायचा आहे. कॉलर आपल्याला किती लागणार आहे ते आपण आधी मोजून घेणार आहोत.
आता असं चालू करून खाली करायचं, खाली सोडा सोडा काढायची ना पट्टी पट्टी.
तर इथे दहा आणि एक लाईन येते, ठीक आहे. तर आपल्याला कॉलर किती लागणार आहे, दहा आणि एक लाईनची. तर हा आपण घेतलेला आहे कॉलरचा कॅनव्हास. कॅनव्हास दोन प्रकारचे येतात. आता हा जर तुम्ही बघितला तर हा पेपर कॅनव्हास आहे, रेग्युलर जो आपण ब्लाऊजसाठी वापरतो. आणि तो आपण आता का कॅनव्हास जो घेतलेला आहे तो कॉलरसाठी कॅनव्हास आहे, तो खूप जाड असतो कॉलरला लावायला, ठीक आहे. तर आपण तो कॉलरचा कॅनव्हास घेतलेला आहे, डबल फोल्ड मारून घेतलेला आहे, ठीक आहे. त्याची काय घेतलेला आहे, डबल फोल्ड मारून घेतलेली आहे. त्याच्यासाठी आधी आपण काय करायचं आहे, एक सरळ लाईन मारून घ्यायची, ठीक आहे.
अरे लाईन
इथे
ऑरेंज कलर घेतो.
आपल्याला हाफ कॉलर लावायचे आहे.
नाही, ते मस्त वाटते. माझ्याशी ऑरेंज होतं.
एक
हाफ कॉलर आपल्याला अशी लावायची इकडे, ठीक आहे.
आता हा आपला
तर टोटल आपलं हे किती आहे, दहा आणि एक लाईन. तर त्याच्यासाठी आप-, आधी आपण काय केलं, कॅनव्हासवरती एक सरळ लाईन मारून घेतलेले आहे. आपण सव्वा सव्वाचे काय करायचे, दोन बॉक्स तयार करून घ्यायचे, सव्वा इंचाचा आणि सव्वा इंचाचा, असे दोन बॉक्स तयार करून घ्यायचे,
साडे दहा.
ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्या खालच्या लाईनवरती आपली जी गळा रुंदी आहे तिचं मेजर टाकायचं आहे.
चांगलं शिवलं असते.
गळा रुंदी, गळा रुंदी कितीची होती, अडीचची, अडीचची गळा रुंदी टाकून घ्यायची, ठीक आहे. त्याच्यानंतर नॉर्मल आपला जो हा पूर्ण कॉलर कितीची होती, दहा आणि एकची. तर आपल्याला डिवाइड किती करायचं आहे, टू, कारण कॅनव्हासचा काय डबल फोल्ड आहे, म्हणून आपण काय करणार, दहा आणि एकचं जर केलं तर पाच आणि एक काठीवर इथे काय करायचं आहे, मार्क करून घ्यायचं आहे. आपण काय करणार आहोत, दीड इंच काय करणार आहोत, वरती घेणार आहोत. दीड इंच वर्ग इथं वरती घेतलेलं. त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, एक लाईन मारणार आपण इथे, ठीक आहे.
अर्धा इंच
त्याच्यानंतर हा ही जी आपली लाईन कितीची तयार झाली ती चेक करायची आहे आपल्याला. हे जे दहा पॉईंट एक आहे डिवाइड बाय टू करून किती भेटते, पाच. ही आपली जी लाईन कितीची बनली पाहिजे, पाचची, कारण डबल फोल्ड आहे. मग आपण काय करणार, इथून चेक करणार ह्या पॉईंटपासून पूर्ण पाच आहे का, पाच आणि आपल्याला एक छोटी लाईन पाहिजे. आणि जिथे आणि पाच आणि एक छोटी लाईन येईल तिथे आपण काय करणार, मार्क करणार आहोत. परत आपण एकदा चेक करूया.
ही ना.
ॲक्च्युली साडी
ठीक आहे, मार्क करून घेतलेला आहे. आता आपल्याला तुम्हाला कॉलर किती इंचाची पाहिजे त्याच्यावरती मार्क करायचं आहे. आपलं खालचं कॉलर तर काढून झालेलं आहे, आपण हे आपण पूर्ण मार्क करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला कॉलरची जी उंची आहे ती किती पाहिजे त्याच्याप्रमाणे आपण आता काय करणार, एक इंचाचीच कॉलर तयार करणार आहोत. तर आपण काय करणार, एक इंचावरती असं मार्क करत जाणार, पूर्ण असं इकडून एक एक इंचावरती
पुढे
काका
एक इंचावरती पूर्ण असं मार्क करणार आहोत. ठीक आहे, एक इंचावर मार्क केल्याच्या नंतर आपण इथं जो हा कोन तयार झाला आहे त्याला काय करायचं आहे, मायनस करायचं आहे. तर आपण काय करणार, फ्रेंच कर्वचा वापस वापर करून आपण काय करणार, इथे नॉर्मल असा कर्व शेप देणार आणि इथे पण आपण काय करणार, नॉर्मल असा कर्व शेप देणार आणि हा जे डॉट डॉटवाले पॉईंट आहेत त्यांना पूर्ण जॉईन करून घ्यायचे आहेत आणि इथे पण असं आपण जॉईन करून घेणार आणि आपण इथून कॉलरला थोडासा असा शेप देणार आहोत. ठीक आहे, तर आपण ही कॉलरचं हे केलेलं आहे, आपण हिला आता कट करणार आहोत इथून.
खाली
ठीक आहे, तर आपण ही अशा प्रकारे कॉलर कट करून घेतलेलं आहे.
दोन ते पाच.